सांगली येथे ब्रह्मकुमारी सेंटरमध्ये डॉक्टर दिनानिमित्त सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध डॉक्टर आणि चांगले कार्य करणाऱ्या डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. ब्रह्मकुमारी सेंटरच्या प्रमुख सुनीता दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होते. या प्रसंगी doctor S A Kalloli, doctor Rajani Joshi, doctor Ravindra Tate, doctor Prakash Gurav, doctor Shrikant Ahankari, doctor Mahesh Shah, doctor Bharat Shah तसेच डॉक्टर अमोल कालेकर आणि इतर डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. ब्रह्मकुमारी सेंटरचे वंदना दिदी, जयश्री बहीण, वर्षा बहीण, अरुणा दिदी, स्वाती दिदी, साधना दिदी, नीरा दिदी, उर्मिला दिदी, निवेदिता बहीणजी, माधुरी दिदी तसेच या सेंटरच्या प्रमुख सुनीता बहीण यांनी या समाजातील सर्व घटकांना या सेंटरला भेट द्यावी असे आवाहन केलं आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
सॉरी. अत्यंत शांत मनाने ज्यांच्याशी थोडेसे माझे संबंध बिघडलेले आहेत त्यांना समोर आणायचं आहे आणि अंतर्मनातून म्हणायचं आहे, I am sorry. अत्यंत शांत मनाने आपल्या संबंधांना आपण सुधारायचं आहे. जे काही आपल्या आचरणामध्ये आणलेलं आहे त्याची एक एनर्जी आपल्या आत्म्यामध्ये असते आणि ती एनर्जी त्या शब्दांबरोबर प्रवाहित होत असते आणि त्या पेशंटवरती तसाच प्लस मायनस इफेक्ट होत असतो. आपण बऱ्याच वेळेला पाहतो की आम्ही सुद्धा दवाखान्यात ज्यावेळी जातो त्यावेळी डॉक्टरांचं जे बिहेवियर आहे, त्यांचं जे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन आहे ते जास्त आम्हाला हील करतं. आम्ही नेहमी डॉक्टर कुल्लोळी सरांकडे जातो तर त्यांचा स्मायलिंग फेस आणि त्यांचं ते स्नेह आणि कोऑपरेशन याच्यामुळे निम्मा आजार कमी.
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वर विश्वविद्यालय ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. याच्या वीस प्रभाग आहे. तर ह्या प्रभागाच्या अंतर्गत, वैद्यकीय प्रभागाअंतर्गत आज एक जुलै डॉक्टर डे निमित्त सर्व सांगली, मिरज, कुपवाड या क्षेत्रातील डॉक्टरांचा सन्मान सत्कार ठेवला होता.
तर हा सन्मान हा त्यांच्या सेवेच्या आभाराबद्दल आहे आणि हा सन्मान आपल्या या विद्यालयाच्या मेन संचालिका सुनीता दिदी आणि कुल्लोळी सर, जोशी मॅडम आपल्या ह्यांच्या हस्ते सर्व डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. सन्मान करण्याचा हाच उद्देश होता की त्यांनी करत असलेल्या सेवेचं हा आपल्याला खूप आभा अभिमान आहे आणि त्यांच्या ह्या सेवेबद्दल आपण सर्वांनी आदर करावा आणि हा त्यांचा हा सन्मानाचा दिवस आज आपण इथे या ब्रह्माकुमारीज मार्केट यार्ड सेंटरमध्ये साजरा केला. आपल्याला ह्या सर्व डॉक्टरांना ह्या ड ड तसे तर डॉक्टर हे खूप बिझी असतात, पण त्या ह्या बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा त्यांनी आपलं इझी लाईफ कसं बनवायचं ह्यासाठी आपल्याला सहज राजयोगाचं मार्गदर्शन आपल्या निवेदिता बहिणजींनी दिले आणि त्यांच्याकडून हे मेडिटेशनही करून घेतले आणि ह्या राजयोगाची अनुभूतीद्वारे सर्वांनी खूपच चांगल्या प्रकारे हा दिवस साजरा केला आणि या आपण सर्व डॉक्टर उपस्थित झाले याबद्दल ब्रह्माकुमारी संस्थेतर्फे आपल्या सर्व डॉक्टरांना मनापासून आभार आहे आणि या येणाऱ्या एक जुलैच्या डॉक्टर डे निमित्त सर्व डॉक्टरांना खूप खूप शुभेच्छा. ओम शांती.